गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
खेरवाडी पोलीस ठाण्यातील तीन पोलिसांवर निलंबनाची कारवाई, आर्थिक वाद हाताळण्याचा आरोप. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. वांद्रे येथील खेरवाडी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि दोन पोलीस शिपायांवर कर्तव्यावर उपस्थित न राहता वैयक्तिक फायद्यासाठी आर्थिक वाद हाताळल्याच्या गंभीर आरोपाखाली निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. मुफ्ती नसीमुद्दीन सुखानु शेख आणि मेहुल मेहता उर्फ शफी सूर्या यांच्यातील आर्थिक व्यवहारांबाबत वाद होते. या प्रकरणात सहाय्यक पोलीस निरीक्षकाने दिवसपाळी असूनही तक्रारदारांच्या आर्थिक वादाचा हाताळणी केली, असा ठपका मिळाला आहे. प्राथमिक चौकशी आणि अहवालानुसार अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग यांनी तिघांवर निलंबनाचे आदेश जाहीर केले आहेत. या प्रकरणी विभागीय चौकशी देखील सुरू असून पुढील तपासासाठी आवश्यक ती कारवाई केली जात आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या या कारवाईमुळे कर्तव्यनिष्ठा आणि नियमांचे पालन याबाबत सशक्त संदेश देण्यात आला आहे, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.